एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड बुलढाणा जिल्हा परिषद शाळांमध्ये दिवसेंदिवस घटती पटसंख्या हा चिंतेचा विषय बनला असून याला जबाबदार असलेल्या अकार्यक्षम शिक्षकांवर आता थेट कारवाईचा बडगा उगारला आहे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी कमी विद्यार्थ्यांची नोंद असलेल्या वीस शाळांवर लक्ष केंद्रित करत त्यामध्ये कार्यरत असलेल्या पस्तीस शिक्षकांचे निलंबन आदेश जाहीर केले आहेत तसेच साठ शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आहेत यापुढेही जर जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढली नाही तर अजून कडक कारवाई करण्यात देखील गुलाबराव यांनी दिला तर गेल्या आठवड्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामधील पटसंख्या मी त्याचं रेकॉर्ड बोलवलं आणि साधारणपणे असं लक्षात आलं की जिल्ह्यामधून सत्तेचाळीस शाळा ज्या आहेत त्याची पटसंख्या ही, ही दहा पंधरा किंवा वीसच्या आतमध्ये आहे त्याच्यानंतर मग आम्ही आणखी खाली आलो दहाच्या आतल्या किती शाळा आहेत त्याचं बघितलं तर त्या साधारण वीस शाळा सापडल्या आणखी खाली आल्यानंतर ज्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की काही शाळांवर एकच विद्यार्थी आहे दोन विद्यार्थी तीन चार असे विद्यार्थी आहेत तर अशा शाळा विद्यार्थी संख्या का वाढत नाही त्याचा आम्ही थोडा विचार केला गेल्या पाच वर्षाचा डाटा आम्ही बोलून घेतला आणि असं लक्षात आलं की दोन हजार एकवीसला ला साधारणपणे ती संख्या बऱ्यापैकी होती दोन आकडे होते जसं आता आमचं सागवन नावाची एक मोठं हायस्कूल होतं सत्याहत्तर विद्यार्थी तिथे शिकत होते सातवीपर्यंतची शाळा होती आज तिथली संख्येलं पटसंख्या आता चार आहे अनेक शाळा अशा आहेत की वीस होते आता ते एक आहेत पंचवीस होते दोन आहेत आणि मग याला जबाबदार कोण म्हणून आपण शिक्षकांकडूनसुद्धा त्यांचं एक्सप्लेनेशन घेतलं त्यांनी सांगितलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पद परंतु एकंदरीत मला याच्यामध्ये शिक्षकांवर ही जबाबदारी टाकणं गरजेचं आहे की विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्यासाठी नेमकं कारण काय एक तर तुम्ही व्यवस्थित शिकवत नाही हे कारण आहे का त्या गावामध्ये मुलंच नाही हे कारण आहे हे तुम्ही शोधा परंतु ही जबाबदारी त्यांच्यावर निश्चित करून या लोकांना आपण निलंबित केलेलं आहे किती आता याच्यामध्ये साधारणपणे तीस तीस लोकांना आपण सस्पेंड केलेलं आहे आणि साठ लोकांना आपण कारणेदा काल नोटीस काढलेली आहे जे एकोणीसपर्यंतचे आहेत त्याच्यातही दहापर्यंत आठ नऊ दहा वगैरे असे आहेत परंतु त्यांचा जो डिक्रीजचा जो ट्रेंड आहे तो फार जादा नाही जसं दो दोन हजार एकवीसला वीस विद्यार्थी होते आज ते पंधरावर आलेले त्याच्यामुळे साधारण तिथली लोकॅलिटी किंवा तिथलं लो पॉप्युलेशन किंवा ह्या ज्या बाबीत हे विचारात घेऊन आम्ही त्यांना फक्त नोटिसं दिलेल्या आहेत की जेणेकरून ही मंडळी ॲडमिशनसाठी काहीतरी प्रयत्न करतील आणि शासनाचा जो जिल्हा परिषद गरीब लोकांसाठी मोफत दफ्तर आहे मोफत कपडे आहेत मोफत शूज आहेत शालेय पोषण आहार आहे सगळ्या गोष्टी असताना विद्यार्थी इकडं का येत नाहीत याच्यासाठी त्यांनीही प्रयत्न करावा या उद्देशाने त्यांनाही आपण नोटीस पाठवलेल्या आहे खुलासे आल्यानंतर त्याबाबत आपण पुढची